ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माझ्या आयुष्यात दोन ते तीन वेळा मुख्यमंत्री बनण्याचा योग येऊन गेला, छगन भुजबळ. मुख्यमंत्री योगावर बोलताना माजी मंत्री छगन भुजबळ म्हणाले, संजय राऊत म्हणाले ते बरोबर आहे. माझ्या आयुष्यातील दोन ते तीन वेळा योग होता, तो गेला. काँग्रेसमधून जाताना देखील तुम्ही जाऊ नका, तुम्हाला मुख्यमंत्री करतो असं सांगितलं होतं, तरी पण मी शरद पवार यांच्या सोबत गेलो. सगळ्यांनी इच्छा धरायला हरकत नाही. राजकारणात सगळेजण अपेक्षा घेऊन येतात, मेहनत करतात, योग्य वेळ येईल असंही ते म्हणाले. पाहूया काय म्हणतात ते.
कशा रीतीने करायचं.
साहेब, अ, छगन भुजबळ शिवसेनेत राहिले असते तर मुख्यमंत्री झाले असते असं संजय राऊत आज म्हणाले.
आता संजय राऊत म्हणतात ते बरोबर आहे. बाळासाहेबांनी सुद्धा अनेक ठिकाणी ते बोलून दाखवलं, पण आता ठीक नाही, जी सध्या परिस्थिती आहे.
अजित
अजित पवार
अजित पवार म्हणाले होते की महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, पण राही भिडे यांनी म्हटलं होतं की महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, पण तसा योग यावा लागतो.
अजित पवारांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची
मलाही मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे, पण अजून त्याचा योग आला नाही असं अजित पवार म्हणाले आणि त्यावर संजय राऊतांनी ते म्हटलं होतं. आता तुमचा योग त्यावेळेला जुळून आला होता, पण तो दुर्दैवाने गेला. आता योग दिसतोय का अजित पवारांचा?
हे बघा, असा योग माझ्या आयुष्यातला मी दोन तीन वेळा गेला. आता जे म्हणतात शिवसेनेत राहिलो असतो तो योग तो बाळासाहेब स्वतःच म्हणत होते. दुसरा, ज्या वेळेला मी काँग्रेसचा विरोधी पक्ष नेता होतो आणि नेमक्या निवडणुकीच्या वेळेला पुढच्या नव्याण्णव दोन हजारच्या त्यावेळेला काँग्रेस पक्ष फुटला आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेस वेगळं झालं, त्यावेळेला सुद्धा अगदी काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी फोन करून सांगितलं की तुम्ही जाऊ नका काँग्रेस सोडून, आम्ही तुम्हाला पुढचा मुख्यमंत्री आजच जाहीर करतो. त्याला कलमाडे ते साक्षीदार आहेत, मुकुल वासनिक साक्षीदार आहेत. त्याच्यानंतर आमचे खोडके म्हणून आता जे आमदार झाले ते माझ्यावर होतेच त्या दहा काय म्हणतात तिथे हे ए टेन जो बंगला होता तिथले तिथे काम करत होते त्यावेळेला. पण मी पवार साहेबांची साथ धरली आणि त्यामुळे निवडणुकीमध्ये काँग्रेस आमच्या उमदार थोडंसं पुढे गेली आणि एकत्र आल्यानंतर काँग्रेसचे लोक जास्त निवडून आले होते, त्यामुळे ती संधी विलासरावांना मिळाली. आमचे निवडून आले सुद्धा मला मिळाले. पण ठीक आहे, सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होतात असं नाही.
नंतर
आता सगळ्यांनी इच्छा धरायला काय हरकत नाही, शुभेच्छा द्यायला आपली काय हरकत आहे.
अजित पवारांनी पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची इच्छा बोलून दाखवली आहे की एक दिवस निश्चित.
अरे का कारण आहे तेव्हा राजकारणामध्ये जो येतो तो अशी अपेक्षा घेऊनच येतो की मला नगरसेवक व्हायचं आहे, मग महापौर व्हायचं आहे, आमदार, मंत्री, मुख्यमंत्री व्हायचं, मग मला दिल्लीत जायचं आहे. काय तुम्ही सुद्धा अपेक्षा करताच ना राव की कधीतरी जे आहे ते काय तुमचं ते य- य- प्रमुख होत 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 पुढं पुढे पुढे संपादकपर्यंत व्हावं असं वाटतं की नाही तुम्हाला? वाटतं सगळ्यांना. का वाटू नये? मेहनत करा, येईल योग.
साहेब, अ, अबू आझमींनी सध्याच्या तणावाच्या परिस्थितीत.